उद्धव सेनेचे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माजी आमदार रतिकांत पाटील आणि जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी मुंबईत शिंदे सेनेत प्रवेश केला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माजी आमदार रतिकांत पाटील आणि जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी गुरुवारी सायंकाळी मुंबईत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. याप्रसंगी शिवसेनेचे पंढरपुरातील माजी जिल्हाप्रमुख साईनाथ अभंगराव यांनीही शिंदे सेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे, लोकसभा प्रमुख महेश साठे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शिंदे सेनेच्या शहर प्रमुखपदी विजापूर रोड परिसरातील सचिन चव्हाण यांची निवड करण्यात आली. पक्षाचे प्रदेश सचिव संजय मोरे यांनी ही निवड केली. यावेळी पक्षाचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे उपस्थित होते.